नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आजपासून लागू झालेल्या वस्तू आणि सेवा करामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला गती मिळेल, पंतप्रधानांचा विश्वास. नव्या कररचनेमुळे सुरू झालेल्या सचोटीच्या प्रवाहात सहभागी होण्यासाठी व्यापारी आणि उद्योजकांना प्रोत्साहित करण्याचं पंतप्रधानांचं सनदी लेखापालांना आवाहन. वस्तू आणि सेवा कर प्रणालीचं राज्यातल्या उद्योजक, व्यापारी आणि नागरिकांकडून स्वागत. काश्मीरमध्ये लष्कराच्या शोधमोहिमेत लष्कर ए तोयबाचा कमांडर बशीर लष्करीसह आणखी एका दहशतवाद्याचा खात्मा, चकमकीत दोन नागरिकांचाही बळी. राज्यात चार कोटी वृक्ष लागवडीच्या महत्वाकांक्षी वनमहोत्सवाचा प्रारंभ, सात जुलैपर्यंत उद्दिष्ट पूर्ण करण्याचा संकल्प. आणि कोकणासह राज्यात अनेक ठिकाणी दमदार पाऊस, धरणांच्या पाणीसाठ्यात समाधानकारक वाढ. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. आजपासून लागू झालेला वस्तू आणि सेवा कर अर्थव्यवस्थेला चालना देईल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज व्यक्त केला. ते नवी दिल्ली इथं अखिल भारतीय सनदी लेखापाल संघटनेच्या अडुसष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. नोटाबंदीचा निर्णय म्हणजे अर्थव्यवस्थेचं सफाई अभियान होतं असं ते म्हणाले. नोटाबंदीतून जमा झालेल्या माहितीची छाननी सुरू असून त्यातून तीन लाखांहून अधिक कंपन्यांचे व्यवहार संशयास्पद असल्याचं उघडकीला आलंय अशी माहिती त्यांनी दिली.
मैं आज पहली बार ये सारी बातें बता रहा हूं, देश ये सुनकर के चौंक जाएगा. तीन लाख से ज्यादा कंपनियां, रजिस्टर्ड कंपनियां ऐसी सामने दिखाई दी है जिनकी सारी लेती देती शक के घेरे में है, सवालों के घेरे में है, उन पर सवालिया निशान लगा है. और ये जितना माइनिंग हुआ है उसमें से अभी काफी माइनिंग बाकी है. ये तीन लाख से कहां बढ़ेगा मैं कह नहीं सकता.
एक लाखांहून अधिक संशयित कंपन्यांची नोंदणी रद्द करण्यात आली असून सदतीस हजार बनावट कंपन्यांवर लवकरच कारवाई करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दोन हजार चौदा नंतर स्विस बँकेतल्या भारतीय ठेवींमध्ये पस्तीस टक्के घट झाल्याची माहितीही त्यांनी दिली. सनदी लेखापाल हे करदाते आणि सरकार यातला दुवा असून त्यांच्या एका सहीत असामान्य शक्ती आहे असं पंतप्रधान म्हणाले. जीएसटीमुळे देशात सचोटीचा एक मोठा प्रवाह सुरू होत असून व्यापाऱ्यांना या प्रवाहात येण्यासाठी प्रोत्साहन द्या असं आवाहन पंतप्रधानांनी केलं. जीएसटीच्या अंमलबजावणीकडे साऱ्या जगाचं लक्ष आहे, तसंच देशाच्या प्रगतीसाठी प्रत्येकानं योगदान देणं गरजेचं आहे असं केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी यावेळी बोलताना सांगितलं. सर्वंकष प्रगती हवी असेल तर मी कर भरणार नाही या मानसिकतेतून बाहेर येण्याची गरज आहे असं जेटली म्हणाले. जीएसटीच्या जडणघडणीत देशातल्या लेखापालाचं पालांचं महत्त्वपूर्ण योगदान असल्याचं त्यांनी आवर्जून नमूद केलं. देशाला सचोटीच्या मार्गावर नेण्यासाठी वस्तू आणि सेवा करप्रणाली मैलाचा दगड ठरेल. या कररचनेमुळे देशाबरोबरच राज्याच्या महसुलातही लक्षणीय वाढ होईल असा विश्वास केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज मुंबईत व्यक्त केला. सनदी लेखापाल संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. नव्या करप्रणालीमुळे जकात नाक्यांवर वाहनांचा होणारा खोळंबा थांबेल आणि इंधन बचतही होईल असं ते म्हणाले. नव्या गोष्टी अंमलात आणताना लोकांच्या मनात एक प्रकारची सुप्त भीती असते. वस्तू आणि सेवा कराच्या बाबतीत उद्योजक, व्यापारी आणि सामान्य नागरिकांच्या मनात असलेली ही भीती दूर करण्याचं काम सनदी लेखापालांनी करावं असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याप्रसंगी बोलताना केलं. या कार्यक्रमात राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनीही आपले विचार मांडले. सतरा कर आणि तेवीस अधिभारांना समाप्त करणारा वस्तू आणि सेवा कर ही अनोखी कर प्रणाली आहे असं ते म्हणाले. देशभरात लागू झालेल्या जीएसटी कर प्रणालीला राष्ट्रवादी काँग्रेसचा विरोध नसल्याचं माजी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी म्हटलंय.
वन नेशन वन टॅक्स ह्याला आमचा राष्ट्रवादीचा अजिबात विरोध नाही. आमचा विरोध आहे की याच्यातून सर्वसामान्य माणसांना लागणाऱ्या ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्याचा टॅक्स वाढता कामा नये. अतिशय गरीब माणसाला जगण्याकरता ज्या वस्तू लागतात त्या वस्तू जी एस टीमध्ये त्याला अतिशय सवलत मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. आर्थिक बाबतीत संपन्न वर्ग असतो, अशा वर्गाला टॅक्स लावला पाहिजे, कारण टॅक्स लावल्याशिवाय डेव्हलपमेंट होत नाही.
जालना इथं स्टील उद्योजकांनी जीएसटी कर प्रणालीद्वारे मध्यरात्री बारा वाजता आपल्या मालाची पहिली गाडी रवाना केली. संगमनेर इथल्या स्टील व्यापाऱ्यांना माल पाठवून या कर प्रणालीचं स्वागत करण्यात आलं. यावेळी ट्रकची पूजा करून आणि सजवून या ऐतिहासिक क्षणांचा आनंद साजरा करण्यात आला. कर भरण्याची प्रक्रिया अत्यंत सुटसुटीत झाल्यामुळे कर भरणं आता सोपं झालं आहे असं इथल्या व्यापाऱ्यांनी सांगितलं.
अंडर आम्ही आता आमचं उत्पादन आणि आमचं मटेरियल डिस्पॅच स्टार्ट केलेलं आहे. आणि हे कर प्रणाली आम्हाला असं वाटतं की प्रत्येक उद्योजकासाठी खूप फायदेशीर राहील आणि एक सुटसुटीतपणा जे कर प्रणालीमध्ये सरकारने आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते भविष्यात आम्हाला त्याचा पुरेपूर फायदा होणार आहे.
सोलापुरातही जीएसटी प्रणालीच्या स्वागतासाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. वस्तू आणि सेवा कर प्रणाली सामान्य व्यापारी तसंच उद्योजकांना समजावी यासाठी सोलापूरच्या वस्तू आणि सेवा कार्यालयानं ग्राहक मेळाव्याचं आयोजन केलं होतं. जीएसटी कर प्रणालीतल्या तरतुदींचा अभ्यास केला तर व्यापारात सुसूत्रता येईल आणि अनेक करविषयक फसवणुकींना आळा बसेल असा विश्वास सोलापूरच्या केंद्रीय सीमा शुल्क विभागाचे सहआयुक्त आर आर देसाई यांनी व्यक्त केला. मुंबईतले किरकोळ व्यापारी, कोल्हापूरचे हॉटेल व्यावसायिक आणि नागपूरमधल्या काही उद्योजकांनी यावर आपल्या प्रतिक्रिया दिल्यात.
आणि जी एस टी आल्यानंतर मे बी मला वाटतं सतरा अठरा प्रकारचे टॅक्सेस जाऊन एकच टॅक्स येतोय, त्यामुळे लोकांना म्हणजे लोक तसे खुश दिसत आहेत.
शेतीमाल आणि इतर वस्तूवर जो शासनाने कर लावलेला आहे हा थोडासा व्यापारासाठी अवघड वाटतो. कारण कसं आहे की याचं हा माल येतो हा शेतीकडून येतो आणि त्यामध्ये आडत किंवा अंगावरची खरेदी करून माल विकणे ह्या गोष्टी घडतात आणि ह्यामध्ये थोडीशी अकाउंटिंगमध्ये क्लिष्टता निर्माण होते. त्याबद्दल थोडंसं स-, शासनाकडून शेतीमालावरचा जो जी एस टी आहे तो ब्रँडेड असू द्या अगर अनब्रँडेड असू द्या तो पूर्णतः मुक्त करावा की जेणेकरून व्यापारालाही थोडंसं सोयीचं होईल आणि शेतकऱ्यांवर त्याचा काही परिणाम किंवा भार पडणार नाही.
प्रथमतः ग्राहक म्हणून मी जी एस टीचं स्वागत करतो. सरकारनं अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे जी एस टी बाबतीत. आता राहिला प्रश्न तो ग्राहकांचा, त्या बाबतीत स-, सरकार काय धोरणं उचलणार या बाबतीत विचार केला पाहिजे असं मला वाटतं. त्यानंतर जो पाच टक्के ब्रँडेड मालाला जी एस टी लागतोय तो व्यापारी भरणार नाहीत, तो ग्राहकांना भरावा लागतो.
हमें लगता है कि पूरा व्यापारियों को फायदा होगा. इसमें कई चीज़ों में आठ से दस परसेंट रेट कम होंगे, जो डबल टैक्सेशन ये वो उसका सब फायदा मिलेगा. लॉन्ग टर्म में तीन से छः महीने में इसके रिजल्ट आना चालू हो जाएंगे और एक साल के अंदर तो जी एस टी मस्ट है ऐसा लोग बोलना चालू कर देंगे. ये पोजीशन रहेंगी.
ही जी स्टेप घेतली आहे सरकारने ही लॉंग ओव्हरड्यू म्हणू ज्याला आपण तशी आहे आणि याचा निश्चितच देशातल्या सगळ्या एरियाजमध्ये याचा फायदा होईल. त्याच्याबद्दल जरा लोकांमध्ये भय आहे, क्लॅरिटी नसल्यामुळे थोडंसं भीती वाटते वगैरे असं सगळं सेंटिमेंट आहे, पण काही दिवसांमध्ये ते सगळं स्व क्लिअर होतच जाईल.
जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर कायद्याची अंमलबजावणी करण्याचा केंद्र सरकारनं घेतलेला निर्णय ऐतिहासिक असल्याची प्रतिक्रिया केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी नागपुरात व्यक्त केली. शिवसेना राजकारण करत असून जरी शिवसेनेनं पाठिंबा काढला तरी सरकार पडणार नाही असा विश्वास त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केला. गोहत्या बंदीच्या कायद्याला आपला विरोध नसून गोवंश बंदीच्या कायद्याला आपला विरोध असल्याचं सांगत राज्य शासनानं हा कायदा मागे घ्यावा अशी मागणीही आठवले यांनी केली. यावेळी त्यांनी गोहत्येवरून घडलेल्या अनुचित घटनांचा निषेध केला.
काश्मीरमधल्या अनंतनाग जिल्ह्यात लष्करानं हाती घेतलेल्या शोधमोहिमेत लष्कर ए तोयबाचा कमांडर बशीर लष्करीसह आणखी एका दहशतवाद्याचा खात्मा करण्यात आला. दक्षिण काश्मीरमध्ये सोळा जूनला पोलिसांवर झालेल्या हल्ल्यात बशीरचा हात होता अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. अनंतनाग जिल्ह्यातल्या बेटी बाटपोरा भागात दहशतवादी लपले असल्याचं समजताच लष्करानं शोधमोहीम सुरू केली. त्यानंतर दहशतवाद्यांनी सुरू केलेल्या अंधाधुंद गोळीबाराला लष्कराच्या जवानांनी चोख प्रत्युत्तर देत बशीर लष्करीसह आणखी एका दहशतवाद्याला कंठस्नान घातलं. मात्र या चकमकीत दोघा नागरिकांना प्राण गमवावे लागले. दहशतवाद्यांनी एका कुटुंबाला ओलीस ठेवल्यानं सुरक्षा दलाच्या कारवाईत अडथळे येत होते. मात्र त्यावर मात करत दोघा दहशतवाद्यांना ठार मारण्यात लष्कराला यश मिळालं. राज्यात आजपासून सात जुलैपर्यंत वनमहोत्सव साजरा करण्यात येतोय. या कालावधीत चार कोटी वृक्ष लागवड करण्याचं उद्दिष्ट असून राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करून वृक्षारोपण करण्यात येत आहे. जल, जंगल आणि जमिनीच्या संवर्धनाचा राज्य सरकारचा निर्धार असून येत्या काही वर्षातच पर्यावरणाच्या दृष्टीनं राज्याचा कायापालट होईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निमित्तानं म्हटलंय. राज्यात चार कोटी वृक्ष लागवड मोहिमेचं राज्यस्तरीय उद्घाटन आज त्यांच्या उपस्थितीत नवी मुंबईतल्या ऐरोली इथं झालं, त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाला केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, पालकमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. नदी बचाव मोहिमेतही महाराष्ट्र आघाडीवर असेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. जलयुक्त शिवार योजनेतून अनेक नाहीसे झालेले स्रोत जिवंत करण्याचं काम सुरू आहे. तसंच गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार योजनेतून जमिनीचा कस वाढवण्यावर भर दिला जाईल असंही मुख्यमंत्री म्हणाले. अतिशय कमी कालावधीत नियोजनबद्ध पद्धतीनं हाती घेतलेल्या वृक्ष लागवड मोहिमेचं अनुकरण इतर राज्यांनी देखील करायला हवं असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी याप्रसंगी म्हणाले. वृक्ष लागवड मोहिमेनंतर राज्यातलं सध्याचं वीस टक्के असलेलं हरित क्षेत्र तेहतीस टक्के होणार असल्याचं वनमंत्री सुधीर मुनगंटीवार म्हणाले. वृक्ष लागवडीच्या या अभियानात नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन मुनगंटीवार यांनी केलं. मुंबईतल्या वरळी इथल्या रामविलास पोद्दार आयुर्वेद महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या परिसरात वनमहोत्सवानिमित्तानं वनौषधी वृक्षांची लागवड करण्यात आली. यावेळी रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर गोविंद यादवराव खटी यांनी वनौषधींचं तसंच आयुर्वेद शास्त्राचं महत्त्व विद्यार्थ्यांना विशद केलं. वनमहोत्सवानिमित्तानं गोंदिया जिल्ह्यात साडेबारा लाख वृक्ष लावण्यात येणार आहेत. तिरोडा तालुक्यातल्या शहीद मिश्रा शाळेतल्या विद्यार्थ्यांनी अनोख्या पद्धतीनं वनमहोत्सव साजरा केला. गेल्या वर्षी वनमहोत्सव दिनी लावण्यात आलेल्या झाडांना ओवाळून सजवण्यात आलं होतं.
हरित क्रांतीचे प्रणेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची आज जयंती. त्यांचा जन्मदिन कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. नाईक यांनी रोजगार हमी योजना राज्यात अत्यंत प्रभावीपणे राबवली. नाईक यांनी नेहमीच शेती आणि शेतकऱ्यांच्या विकासावर विशेष भर दिला. वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सह्याद्री अतिथीगृहात त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. विधानभवन परिसरातही विधान परिषदेचे उपसभापती माणिकराव ठाकरे यांनी वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. विधान परिषद सदस्य हरिभाऊ राठोड आणि इतर सदस्यांनीही गुलाबपुष्प अर्पण करून अभिवादन केलं. वसंतराव नाईक यांच्या जयंतीचं औचित्य साधत मुंबईतल्या बंजारा इंटेलेक्च्युअल फोरमच्या वतीनं कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शेतीतज्ज्ञ आणि कृषी अधिकारी धनंजय वाडेकर, पर्यावरण अभ्यासक प्रणाली राऊत आणि प्रगत आधुनिक शेतीचे पुरस्कर्ते नरेश सावे यांनी उपस्थितांना सेंद्रिय शेतीचं महत्त्व या प्रसंगी पटवून दिलं. धुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या वतीनं कृषी दिन साजरा करण्यात आला. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष शिवाजी दहिते यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शेतकरी हा स्वतःचाच मार्गदर्शक असतो. त्याच्या प्रामाणिक आणि कष्टाळूपणाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड मिळाली तर शेतकरी अधिक सक्षमतेनं उत्पादन घेईल असं मत दहिते यांनी व्यक्त केलं. यावेळी प्रयोगशील शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. वाशिममध्ये आज कृषी दिनानिमित्त शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. शासनाच्या कृषीविषयक योजनांचा लाभ घेऊन शेतकऱ्यांनी आधुनिक शेतीकडे वळावं असं आवाहन जिल्हा कृषी अधिकारी नरेंद्र बारापात्रे यांनी केलं. यावेळी जिल्ह्यातल्या प्रगतिशील शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. ओरिसातल्या जगन्नाथपुरीतल्या रथयात्रेप्रमाणे नागपुरात देखील दरवर्षीप्रमाणे निघणारी भगवान जगन्नाथाची रथयात्रा आज काढण्यात आली. मध्य नागपुरातल्या जुनी मंगळवारी भागातल्या जगन्नाथ स्वामी मंदिरातून ही रथयात्रा निघाली. रथामध्ये भगवान जगन्नाथ, भगवान बलभद्र आणि माता सुभद्रा यांच्या मूर्ती ठेवण्यात आल्या होत्या. या रथयात्रेत लहान मुलांनी विविध वेशभूषा करून सहभाग घेतला. जागोजागी रथयात्रेचं स्वागत करून पूजा करण्यात आली. रथयात्रा हरिहर मंदिरात पोहोचल्यानंतर प्रथेप्रमाणे भगवान जगन्नाथ यांचा रुक्मिणीसोबत विवाह सोहळा पार पडला. कर्नाटकातल्या बेळगाव इथं नुकत्याच झालेल्या रोलर स्केटिंग स्पर्धेत सलग एकावन्न तास स्केटिंग करण्याचा विश्वविक्रम नोंदवण्यात आलाय. हा विक्रम नोंदवणाऱ्या नऊ विद्यार्थ्यांमध्ये ठाणे जिल्ह्यातल्या मीरा भाईंदरमधल्या सात जणांचा समावेश आहे. या स्पर्धेत देशभरातून तीनशे एकाहत्तर खेळाडू सहभागी झाले होते. त्यात मीरा भाईंदरमधल्या अमन राऊत, हर्ष जयगडे, सवित बागेरा, क्रिश मायावंशी, भव्य सोनी, प्रथमेश ओसवाल आणि विजय छापवले या सात विद्यार्थ्यांनी सलग एकावन्न तास स्केटिंग करत गिनीज बुकमध्ये आपलं नाव नोंदवलं. हा विक्रम नोंदवताना या खेळाडूंनी मैदानाच्या तीन हजार आठशे फेऱ्यांमध्ये तब्बल साडेआठशे किलोमीटर्स इतकं अंतर कापल्याची माहिती या विद्यार्थ्यांचे प्रशिक्षक दयानंद शेट्टी यांनी दिली.
आणि आता हवामान वृत्त. कोकणासह राज्यात बहुतांश भागात दमदार पाऊस झालाय. यावेळी धरण क्षेत्रातल्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. दुपारी जळगाव शहरात मुसळधार पाऊस झाला. अकोल्यामध्येही अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी बरसल्या. सांगली, भंडारा आणि रत्नागिरीत रिमझिम पाऊस झाला. बुलढाणा जिल्ह्यातही पावसानं हजेरी लावली. येत्या चोवीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात कोकणात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल एकतीस, किमान चोवीस अंश सेल्सिअस, नागपूर तेहतीस आणि चोवीस, पुणे एकोणतीस आणि तेवीस, औरंगाबाद अठ्ठावीस आणि बावीस, नाशिक सव्वीस आणि तेवीस, कोल्हापूर अठ्ठावीस आणि बावीस, रत्नागिरी एकतीस आणि चोवीस, सोलापूर चौतीस आणि बावीस आणि अमरावती कमाल तीस, किमान सव्वीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. आजपासून लागू झालेल्या वस्तू आणि सेवा करामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला गती मिळेल, पंतप्रधानांचा विश्वास. उद्योजकांना प्रोत्साहित करण्याचं पंतप्रधानांचं सनदी लेखापालांना आवाहन. वस्तू आणि सेवा कर प्रणालीचं राज्यातल्या उद्योजक, व्यापारी आणि नागरिकांकडून स्वागत. काश्मीरमध्ये लष्कराच्या शोध मोहिमेत लष्कर ए तोयबाचा कमांडर बशीर लष्करीसह आणखी एका दहशतवाद्याचा खात्मा, चकमकीत दोन नागरिकांचाही बळी. राज्यात चार कोटी वृक्ष लागवडीच्या महत्वाकांक्षी वनमहोत्सवाचा प्रारंभ, सात जुलैपर्यंत उद्दिष्ट पूर्ण करण्याचा संकल्प. आणि कोकणासह राज्यात अनेक ठिकाणी दमदार पाऊस, धरणांच्या पाणीसाठ्यात समाधानकारक वाढ. याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.